बायको पाहताना चार गोष्टी पाहाव्यात. एक नाक, दोन कपाळ, तीन रंग, चार आरपार पायातला प्रकाश. आणि बायको रंगाने सावळी असावी असा नियम आहे. आता आपल्याला काय अक्कल आहे, भोरी दिसली गालात असली ओके, सहा महिन्याने गेली निघून ओके. हे चालले दिंडीत आमच्याकडे उठा उठा प्रभात झाली. मग तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिला पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग आहे त्याला? टी शर्ट निघाले. टी शर्ट म्हणजे धड ब्लाऊजही नाही. टी शर्टवाला मोटरसायकलवर बसलेला मागून पाहायचा, ते चालताना सरळ नाही चालत. काही काहींचे विचित्र. एका न बरं काहींना बायका कशा मिळतात, काहींना बायका कशा मिळतात. आता लग्न न झालेली जी पोर आहेत, तुम्ही नवरदेव नाही म्हणा, पण आमच्याकडे आहे गेटवर नवरा नवरी उभी करायची लग्न लागायच्या टायमाला. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना पस्तीसला, तो आत्ता नव्याण्णवला झाला, नाही तर पस्तीसलाच होता पाहिजे. आणि त्याच्या मागे दोन चार याडपाट पोरं त्या अर्ध्या खांब्यासाठी लटकेल, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी इथल्या फटीत चमकी. आणि पॉप नावाचा भांग पाडी ती, पॉप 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 म्हणजे मधी खड्डा पुढं झटका, इकडं लसणाचा वाफा इकडं कांद्याचा वाफा आणि मध्ये डोंगळा. अय गुड्डीची आई, हा गुड्डीला म्हणलं का कपड्याला घाला का स्टडी, भांडे घासू लाग स्टडी. अरे गुड्डीला सेपरेट खोली. आईनं म्हणायचं मोठ्यानं बोलू नका बरं, गुड्डी स्टडी करती. अहो एक दिवस खोलीत राहिली, गुड्डी गेली, भूगोलाचा पेपर सुटला आणि पृथ्वीच फिरली, गुड्डीच गेली. मुलींचे मोबाईल जरा आठवड्यातून एकदा चेक करीत जा, त्याच्या रिंगटोन तपासा, सिम तपासा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, हा दोन नंबरांना घरात रेंज नाही. हा हा मुलीचे व्हॉट्सअप तपासा, त्याच्या रिंगटोन तपासा, व्हॉट्सअपचे मेसेज तपासा. हो, आणि हे तपासायलाच पाहिजे, फटकावली पाहिजे पोरगी धरून. हा मुलीच्या मोबाईलमध्ये आपल्यासारखे नंबर नसतात, किसन पाटील भिका पाटील, नाही, त्यांच्या ते खुणा असतात. महत्वाचा असेल तर वन स्टार, त्याच्यापेक्षा महत्वाचा टू स्टार, ज्याच्याबरोबर पडूनच जायचं थ्री स्टार.
हो, आणि मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे तो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो. तिचा बाप म्हणला ती.
नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. आपण पाहिलं निवृत्ती महाराज महिलांविषयी कशा प्रकारचे विचार प्रगट करतात. परंतु लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असा काहीसा प्रकार त्यांच्या बाबतीत घडत आहे. साधेपणाने लग्न करण्याचं ज्ञान देणाऱ्या इंदुरीकरांनी मुलीचा शाही साखरपुडा केला आणि त्यानंतर सोशल मीडियावर इंदुरीकर ट्रोल झाले. त्यानंतर इंदुरीकरांनी कीर्तन सोडणार असल्याचं हे वक्तव्य केलं. दरम्यान इंदुरीकरांचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. त्यात इंदुरीकर आता इरेला पेटलेत. मुलीचं लग्न साखरपुड्यापेक्षा टोलेजंग करणार. तू काय करायचं ते कर, असं म्हणत इंदुरीकरांनी ट्रोल करणाऱ्यांना चॅलेंज दिलंय. खरंतर निवृत्ती देशमुख हे इंदुरीकर महाराज म्हणून राज्यात प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक कीर्तनात लग्न साधेपणाने करण्याबाबत ज्ञान दिलंय. इंदुरीकर महाराजांच्या लेकीच्या साखरपुड्यासाठी महागड्या गाड्यांचा तताफा होता. राजेशाही थाटात मुलगी आणि जावयाची रथावरून मिरवणूक काढली. डोळे दिपून टाकणारा हा सगळा झगमगाट होता. तर दुसरीकडे साधं लग्न केलं तरी मुलं होतात, अशा शब्दात महाराजा कीर्तनातून लग्नाच्या खर्चावर आसूड ओढायचे. त्यामुळे महाराजांची दुटप्पी भूमिका अनेकांना खटकली आहे. त्यामुळेच त्यांच्या टीकेची झोड उठली आहे. ग्रामीण भागात इंदुरीकरांना मानणारा मोठा वर्ग आहे. अनेकदा त्यांनी महिलांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतरही लोक त्यांच्या कीर्तनाला गर्दी करायचे. कित्येक महिन्यांच्या तारखा बुक असायच्या. मात्र आता इंदुरीकरांच्या कथनी आणि करणीतच फरक दिसून आलाय. त्यामुळे इंदुरीकरांची अवस्था लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशी झालीय. त्यामुळे इंदुरीकर इरेला पेटण्याऐवजी आता तरी दोन पाऊलं मागे येत चिंतन करणार का? आणि ज्ञान वाटताना विचार करणार का? याचीच उत्सुकता आहे.